नमस्कार मित्रांनो, Marathi Cine Sitare चॅनलवर सर्व मराठी रसिकांचे स्वागत आहे. मन धागा धागा जुळते नवा या मालिकेतील मुख्य अभिनेत्रीचे लग्न ठरलंय. खास पोस्ट केली शेअर. कोण आहे ते अभिनेत्री, संपूर्ण माहिती जाणून घेण्याअगोदर Marathi Cine Sitare चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ऐतिहासिक भूमिकेमधून लोकप्रिय झालेली अभिनेत्री prajakta Gaikwad लवकरच लग्न करणार असल्याची चर्चांना उधाण आलं आहे. प्राजक्ताने सोशल मीडियावर शेअर केलेला फोटो आणि या फोटोच्या कॅप्शनमुळे या चर्चा रंगल्या आहेत. prajakta Gaikwad हिने नुकतेच तिचे खास फोटो शेअर केलेले आहेत. या पिवळ्या रंगाच्या साडीत ती नेहमीप्रमाणेच खूप सुंदर दिसते, पण या फोटोपेक्षा तिने दिलेल्या कॅप्शनमुळे सोशल मीडियावर वेगळी चर्चा रंगलेली आहे. तिनं लिहिलं आहे की, इंजिनिअरिंग झाल्यावर जॉब कधी लागणार आणि वयात आल्यावर लग्न कधी करणार हे प्रश्न ठरलेले असतात. तिच्या या पोस्टमुळे नेटकऱ्यांनी लाईक्स आणि कॉमेंट्सचा वर्षाव केला आहे. प्राजक्ताने लग्नाची हिंट जरी दिली असली तरी तिनं तिच्या आयुष्यातला तो कोण आहे हे मात्र अद्याप चाहत्यांना सांगितलेलं नाही आहे. त्यामुळे प्राजक्ताचे खरंच लग्न करत असेल तर तिच्या आयुष्यातला जोडीदार नक्की कोण आहे हे जाणून घेण्यासाठी तिचे चाहते उत्सुक आहेत. दरम्यान प्राजक्ताच्या करिअरबद्दल बोलायचे झालं तर स्वराज्यरक्षक संभाजी या एका मालिकेमुळे ती घराघरात पोहोचली. या मालिकेतून तिने प्रेक्षकांच्या मनावर वेगळी छाप पाडली होती. प्राजक्ताने या मालिकेत छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नीची भूमिका साकारली होती. ती येसुबाई म्हणून महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचली आहे. तर मित्रांनो, prajakta Gaikwad तुम्हाला आवडते काय ते नक्की सांगा व Marathi Cine Sitare चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.